पर आईक आम्ही दोन दिवसासाठी बाहेर चाललोय घरावर नीट लक्ष ठेव आणि घर सगळं स्वच्छ ठेव हो, हे गे घरची चावी होय मॅडम आता या घराची मालकीनी मी जामेली एकदाची वैता का आणला होता पार तिच्या साड्या लाल साडी बाई ही तले भारी साडी आहे एखादी साडी घेऊन गेली तरी तिला काय फरक पडणार आहे तिच्याकडे हजारो साड्या पडल्या <laughs> तरी म्हटलं कुत्री एवढी गोरी कस काय झाली ह्या असल्या महागड्या महागड्या क्रीम लावते नाही का आता मी पण लावणार आणि मी तिच्यापेक्षा जास्त गोरी दिसणार <laughs> पडले <योड़े। laughs> एवढं घरात पडले तरी मला कधी बोलली नाही डुक्कर तोंडाची शांता घे एक तू पण खा कुत्री मेली अगं बाई आले तुम्ही साहेब पाणी पिणी आणू काय नाही नको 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 शांता हा खाल्ली नाही नाही साहेब नाही खाल्लं काही तर तुम्ही घरात नाही कस कुठं हात लावायच की काहीतरी काम झाले काहीतरी निघते साहेब येते साहेब हा या, या। शांता थांब एक मिनिट हे बघ एखादी साडी घेऊन गेली तर तिला काय फरक पडला नाही तिच्याकडे हजारो साड्या पडल्या तरी म्हटलं कुत्री एवढी गोरी कस काय झाली या असल्या महागड्या महागड्या क्रीम लावते नाही का आता मी पण लावणार आणि मी तिच्यापेक्षा जास्त गोरी दिसणार एह, पडले <laughs> <laughs> मॅडम तुम्ही मला सांगितलं नाही मी तुमच्या साड्या आणि तुमचं ते मेकअपच क्रीम आणून देते ते काय झालं माझ्या भावाच्या पोराचं लग्न होत ना मॅडम मला घाललं साडीच नव्हती मॅडम त्याच्यामुळं मी आज आणणारच होते पण ना ते, ते विसरले कसं काय माहित मी उद्या आणते मॅडम उद्या, उद्या सगळं आणून देते <laughs> <laughs>